तिकडे चाललाय बघ. नाही ना, खेचतोय ना पाणी.
हे बघ, हळदी समारंभ चालू आहे. नमस्कार मंडळी, कशात? मजेत आहे ना? मजेतच राहिलं पाहिजे. आणि ठाणेकर भावेश यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. आणि आम्ही चाललेलो आहे ते आता कराडला. अं, विजयचं लग्न आहे आणि हळद आहे, तर त्यासाठी आम्ही कराडला चाललेलो आहे. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघा. फायनली वंदना डेपोला आलेलो आहे ठाणा. तर आम्ही आता चाललेलो आहे कराडला. तर गाडी अजून आलेली नाही आहे, वाट बघतो आम्ही. तर लवकरात लवकर तुम्हाला प्रवास पण दाखवू. छोटू आलेला आहे. छोटू हाय कर. आपल्याला कुठे जायचंय?
कराड.
येणार ना हळदीला? नाचणार का? तेजू कुठे?
गेला पुढे.
बस लागलेली आहे, अजून आमची तर लागलेली नाही, पण बघू आता. कोणती भेटली? तिकीट भेटलेलं आहे.
सव्वा नऊची.
आणि ही बस,
त्यांच्याच गाडीत किती काढल्या?
ही पब्लिक.
पाच.
आपण चौघन भावेश.
नाही, आपण
भावेशची नाही काढली.
नाही बोलले मला.
मा तर आता फायनली बसमध्ये बसलेलो आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे. मामा ऐका राहू जरा. बस सुटलेली आहे आता. गाडी आहे ना, हॉटेलला आलेलो आहे. तर छोटू, आपण कुठे पोचलेलो आहे?
खोपोली.
एक्झॅक्टली. तर खोपोलीला आम्ही पोचलेलो आहे. आता लोणावळा येणार आहे, घाट चालू होणार आहे, तर आम्ही घाट तुम्हाला पण दाखवणार आहे. ते आजूबाजूचं वातावरण सध्या ब्रेक आहे. तर आपला छोटा सबस्क्राईब भेटलेला आहे ठाणेकर भावेश चॅनलचा. काय बाळा नाव तुझं?
श्रवण.
कुठे राहतो?
मुंबई, भांडूप.
आणि आता कुठे चाललाय?
आता मी गावाला चाललोय.
कुठे गाव तुझं?
सातारा.
सातारा. तर नक्की व्हिडिओ मी अपलोड करीन, तेव्हा तू बघा, तू नक्की येशील हा. चल.
Thank you.
फायनली आम्ही या गाडीतून उतरलेलो आहे आणि हे आहे उमरज.
एवढंच घेतलंय.
मग छोटू कसं वाटलं?
तू होता म्हणून छान.
<laughs> चला, ते छोटू डिसाईड करत आहे.
येतोय येतोय.
किती घेतले रे?
बँड बिंड चालू झाला आवाज बघ.
तर फायनली आम्ही घरी पोचलेलो आहे आणि हा तेजस नव्हता, दुसऱ्या गाडीमध्ये होता. छोटू ओळखला असेल सकाळपासून. आणि हा विजयचा पूर्ण मंडप, हळदी समारंभ आहे आणि ते गेलेले आहे आता सध्या घोड्यावर ना, एक रिव हा पाया पडण्यासाठी गेलेले आहे.
पाय पडायला.
रिवाज आहे, घोड्यावरनं गाव फिरवतात. तर आता आम्ही चाललेलो आहे तिकडेच, तर तेही दाखवतो. आता आम्ही जेवायला बसतोय. जेवण तर अजून काय आलं नाही, पत्रावळे आहे, बसूया. मागे मंडप आहे आणि इथे तेजस आहे. तेजस काय बोलायचं आहे का?
काय नाही, आता जेवून घेऊया.
हळदी समारंभ चालू आहे. या साईडला जेवण.
धुवायचं कशाला? हळद धुवायची असते होय, सगळं झाल्याशिवाय.
जबरदस्त. <laughs> तर आता माझ्यासोबत आहे नवरदेव विजय. विजय, लग्नाची सुरुवात आता तू करणार आहे, तर कसं बऱ्यापैकी करणार आहेस ना?
झाली ना बऱ्यापैकी, आता काय राहिलं.
<laughs> हळद वगैरे झालेली आहे, पण नाचला नाही तू बऱ्यापैकी.
हां, नाचलो.
कधी नाचला?
नाचलो ना, किती वेळा नाचलो.
उद्या लग्न आहे विजयाचं, तर काय या बोलव ना आपल्या फॅमिलीला, ठाणेकर भावेश या फॅमिलीला.
या ना सगळ्यांनी.
कधी पण ते आता किती वाजता?
उद्या साडेचार वाजता लग्न.
साडेचारला लग्न आहे नक्की. बघा आम्ही इथे झोपलेलो आहे, आजूबाजूचा परिसर. Tejas, good night. Misal pav. आता आम्ही ज्यूस प्यायला आलेलो आहे. हे तेजू ऐक ना, एटीएमचं काय आलंय? तर माझ्या बाजूला अथर्व आहे. अथर्व कधी आला रे बाळा तू?
हा, परवा.
अथर्व मुंबईला राहतो, दादरला. तर मी ठाण्याला. तर आम्ही लग्नाला आलोय विजयच्या. तर आता आम्ही चाललेलो आहे कॅनलला. तर कॅनलला आम्ही गाडीने चाललेलो आहे. बसा चला, आलेलो आहे कॅनलला. तर आता तुम्हाला कॅनल दाखवतो. हा बघा कॅनल, सुंदर असा. इथे आम्ही आंघोळ करणार आहोत. हे ऊसाचं शेत आहे.
तिकडे चाललाय बघ. नाही ना, खेचतोय ना पाणी.
हे बघ, ही मज्जा आहे, हे खरं मज्जा म्हणजे कसं माहिती आहे का, रिक्स नाही पाहिजे. काय करतात बघू ही पोरं, मला हे दोघं काय करतात तेच बघायचं मला.
हे बघ तो, तो बघ तो कसा खेचतोय बघ. तुला जमत नाही.
तेजस, गप बादली घे, पाणी वत, साबण लाव आणि कल्टी मार.
तो तो कसा चाललाय बघा बाप.
स्विमिंग वगैरे करून झालेले आहे. तर आता आज लग्न आहे, तर लग्नासाठी आम्ही आता चाललेलो आहे. तर मागे सर्व चेंज वगैरे करत आहे पा. तर मंडळी, मी इकडे व्हिडिओ स्टॉप करत आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हळदीचा ते नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करण्यासाठी विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ येतील. धन्यवाद.